मित्रांनो, तुम्हाला पण हे जाणून घ्यायचं असेल की एखादी व्यक्ती तुम्हाला पसंत करतो की नाही, तेव्हा त्याला हसवण्याचा प्रयत्न करा. जर लगेच हसले तर तो तुम्हाला पसंत करतात आणि हसतच नसतील तर समजून जा ते तुम्हाला पसंत करत नाहीत. सायकोलॉजी सांगते, कोणी कोणी असं बोलत असेल की तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त चांगलं मिळेल, पण कोणी हे नाही सांगू शकत की गरज चांगल्याची नसते, गरज त्याची असते ज्याच्यावर आपलं त्याचं प्रेम आहे. मनोविज्ञानानुसार सगळ्या मुली फक्त स्मार्ट मुलं बघूनच पसंत करत नाहीत, पण काही मुली चांगला व्यवहार, चिंता करणारे, इज्जत देणाऱ्या मुलांना पसंत करतात. मित्रांनो, जर आपण तुमच्या पार्टनरला विसरायचं तर तुमच्या लाईफमध्ये परत तुम्हाला कोणावर तरी प्रेम केलं तरच तुम्ही पहिलं प्रेम विसरू शकता. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या स्वप्नात येते तेव्हा त्याचा अर्थ होतो की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे किंवा तुम्हाला पाहू इच्छित आहे किंवा तो तुमची आठवण काढत आहे. सायकोलॉजी सांगते, आठवणी आपल्याला जास्त त्रास देतात ज्या आठवणी आपण मनापासून विसरून जाण्याचं ठरवतो. सायकोलॉजी सांगते, जो व्यक्ती म्हणतो मी कधी प्रेम करणार नाही, पण तोच व्यक्ती प्रेमात पडल्यावर त्याच्या प्रेमाशिवाय राहू देखील शकत नाही. मनोविज्ञान सांगतं, जर कोणी आपल्याला धोक्यात ठेवत असेल तर अचानक आपल्याला समजत असेल तर स्थितीत आपलं हृदय खूप जास्त जोरात धडधड करतं. यामुळे बऱ्याच वेळा मृत्यू देखील येऊ शकतो. सायकोलॉजीनुसार एखादा मुलगा मुलीवर खूप प्रेम करत असेल तर मुलगी त्या मुलापासून बोर होऊ लागते. पण एक कडू सत्य आहे, मनोविज्ञानानुसार जर तुम्ही दिवसरात्र कोणाविषयी विचार करत असाल तर याचा अर्थ तुम्ही त्याच्यावर खूप प्रेम करता आणि त्याला विसरू शकत नाही कितीही ठरवलं तरी. सायकोलॉजीनुसार कोणी तुमच्या प्रेमात तडपत असेल तर या गोष्टीचे संकेत तुम्हाला नक्की मिळतात. तुमचं मन अचानक आनंदी असताना उदास होतं. नंबर 2, तुमचं मन बेचैन होईल आणि त्या व्यक्तीची आठवण खूप येते, असं मोठ्याने रडावंसं वाटेल. नंबर 3, तो व्यक्ती तुमच्या स्वप्नात येतो आणि सारखा येतच असेल तर मित्रांनो हा देखील संकेत आहे की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते.